नमस्कार, Varsha kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तिळाची चिक्की बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ साफ करून घेतलेले आहे, एक वाटी गूळ मी इथे बारीक करून घेतलेला आहे. एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. दोन ते तीन चमच मी इथे तूप घेतलेलं आहे. आता आपण पहिले कोलपाट आणि लाटण्याला तूप लावून घेऊ. तर कोलपाटावरती आपण चिक्की सेट करायला ठेवणार आहोत आणि लाटण्याने लाटणारसुद्धा आहोत. तर चिक्की कोलपाट आणि लाटण्याला चिटकणार नाही यासाठी आणि आपली चिक्की बनवायच्या वेळेस घाई होणार नाही. तर पहिले आपण कोलपाट आणि लाटण्याला तूप लावून घेऊ. आता आपण तीळ भाजून घेऊ. तर कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये तीळ टाकूया आणि मीडियम फ्लेमवरती एक तीन ते चार मिनटं एकसारखे फिरवत आपण तीळ भाजून घेऊ. एकसारखे फिरवत राहायचे म्हणजे सर्व साईडने तीळ एकसारखे भाजल्या जातील. तीन ते चार मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती तीळ भाजून घेतले तर तुम्ही बघू शकता इथे छान असे तीळ फुललेले आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एका ताटामध्ये हे तीळ काढून घेऊ. ताटामध्ये तीळ काढून घेतले. आता आपण हे तीळ थंड करायला ठेवू आणि गुळाचा पाक तयार करून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये एक दोन चम्मच आपण तूप टाकूया आणि यामध्ये बारीक चिरलेला गूळ टाकूया आणि मीडियम फ्लेमवरती आपण गूळ विरघळून घेऊ. एक सारखं फिरवत राहायचं म्हणजे गूळ खाली लागणार नाही. एक दोन ते तीन मिनटं आपण गूळ एकसारखं फिरून गूळ इथे विरघळून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असा गूळ आपल्या इथे विरघळलेला आहे. अजून आपण याला एक दोन ते तीन मिनटं शिजून घेऊ. एक दोन ते तीन मिनटं आपण छान हा गूळ शिजून घेतलेला आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण हे चेक करून बघू. तर एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब पाकाचे टाकून बघायचे. तर तुम्ही पाहू शकता इथे याची गोळी तयार झालेली आहे, पण अजून हा पाक आपल्याला जसा हवा तसा तयार झालेला नाही आहे. पाक ताणला जाते, आपल्याला कडक पाक तयार करायचा आहे. तर अजून एक दोन ते तीन मिनटं आपण हा पाक शिजवून घेऊ. एक दोन ते तीन मिनटं आपण पाक परत शिजून घेतला. आता परत आपण एकदा चेक करून बघू. परत तीच प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे छान असा कडक आपला इथे पाक तयार झालेला आहे आणि पाक ताणला जात नाही, म्हणजे एकदम परफेक्ट असा आपला पाक इथे तयार झालेला आहे. तर कडक असा आपल्याला इथे पाक तयार करायचा आहे. बाउलमध्ये टाकल्यानंतर टणकन असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे परफेक्ट आपला इथे पाक तयार झालेला आहे. तर चिक्की बनवण्यासाठी पाक आपल्याला परफेक्ट पाहिजे तरच आपली चिक्की इथे छान तयार होते. आता आपण गॅस बंद करू आणि यामध्ये तीळ टाकू. तीळ पाकामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पाकामध्ये आपण तीळ चांगले मिक्स करून घेतले. आता आपण हे मिश्रण कोलपाटावरती काढून घेऊ. तर ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. सर्व मिश्रण आपण कोलपाटावरती काढून घेऊ आणि लगेच आपण याला पसरवून घेऊ. कोलपाटावरती मिश्रण आपण पसरून घेतलं. आता हलक्या हाताने लाटण्याने आपण हे मिश्रण लाटून घेऊ. तर वडी आपली इथे लाटून झालेली आहे. आता आपण ही वडी कट करून घेऊ. तर वडी गरम असतानाच कट करून घ्यायची, म्हणजे कट करायला जड जड जात नाही. तर सर्व वड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या वड्या एक ते दीड तासासाठी थंड करायला ठेवू. एक ते दीड तास झालेला आहे आणि सर्व वड्या इथे थंड झालेल्या आहे. आता आपण ह्या वड्या काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे अलगद अशा ह्या वड्या निघतात, कुठेही चिटकलेल्या नाही आहेत किंवा काढायला जड जात नाही आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व वड्या काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व वड्या मी इथे काढून घेतलेल्या आहे आणि छान अशा आपल्या वड्या इथे तयार झालेल्या आहे. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर छान अशी कुरकुरीत आपली तिळाची वडी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, एकदम मस्त, कुठेही चिकट झालेली नाही आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.